आणि डायनासोर लय डेंजर असतो, जाळ होतो डायरेक्ट त्याच्या तोंडातून. <laughs> नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो होतो मस्त पैकी साखरमध्ये अँड तनुल्याला घेऊन, तनुल्याला ढेर सारं खायला घेतलं एकदम भारी भारी. आणि एक गाडीचे किंडर जॉय आहे ना, एकदम मस्त किंडर जॉय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो तुला काय काय घेतलंय. त्या आधी गाडी खोलू आपण मस्त पैकी. अरे गाडी पण खोला ना, खोलला. ओके चला बसा. ते तिची मनू वगैरे येते मित्रांनो. चल तिकडं, तिची चप्पल वगैरे गाडीतच असती, आता पण गाडीतच होती. गाडीला चावी लावी तर काचा खाली करू. थांबा, काचा खाली करू द्या. मस्तपैकी काचा खाली केल्या, बंद दरवाजा बंद करतो. तिने चप्पल वगैरे काढली छानपैकी. अँड थोडासा शीट जरा खाली घेतो हिचं दाखवायला. अरे दाखवायला मित्रांना दाखवायचं ना. हा टाक खाली काय काय बघा. अरे बापरे, हो हो, थांब थांब थांब. अरे तिकडे गेलं पारती बाबा, कुठे गेला तो? इकडे गेला तो. सापडला.
हे बघ.
हा तेव्हा तिचं टॉप पाहिलं का मित्रांनो? तनुल्या छान इकडे बघ तनुल्या, छान पैकी टॉप घेतले.
हे बघ गाडी.
हे बा मित्रांनो, मस्त पैकी तनुल्या ना, तनुल्याला ना एकदम भारी भेटले, गाडी भेटली डायरेक्ट किंडर जॉयची गाडी मित्रांनो, पाहिलं का?
गाडी गाडी गाडी.
हा तिला त्याच्यानंतर किटकॅट पण घेतले, इतके सारे किटकॅट घेतले मित्रांनो. पहा, ओ हे काय काय मित्रांनो बघा ना, हे कोंबडी आहे.
कोंबडी.
अरे बापरे मित्रांनो, किंडर जॉय मध्ये निघलं. नाही नाही बाब्या, किंडर जॉय मध्ये काय निघलं पाहिलं का?
बघा.
डायनासॉर. किंडर जॉय मध्ये निघला मित्रांनो डायनासॉर. बापरे, डायनासॉर निघलंय, खतरनाक आहे ना.
ओ
चावते मित्रांनो ते डायरेक्ट, पाहिलं का? किंडर जॉय मध्ये निघलाय पहा, डायनासॉर निघलाय मित्रांनो किंडर जॉय मध्ये डायनासॉर. परत किंडर जॉयची गाडी यावा, याला चाक बिक आहे मित्रांनो. ह्या बापरे, गुर्र करती.
गुडगुडी.
तिला दोन किटकॅट घेतलाय मित्रांनो. दोन किटकॅट मध्ये मी पण एक खाणार आहे, बरोबर ना? मी पण एक खाऊ ना? हा टॉप अप, टॉप अप पाहिलं का मित्रांनो? टॉप अप, टॉप अप लय भारी ते त्याच्या. आणि टॉप अप मध्ये पहा मित्रांनो काय हे देखो. आ टॉप अप मध्ये मस्त बाकी लॉलीपॉप. <laughs> अरे अरे हात गुतला, टॉप अप मध्ये हात गुतला,
मी किती
टॉप अप मध्ये हात गुतला होता. हो बा, हे बघा, I love you, I love you. असे पकडायच्या, असे खालून पकडायचे, I love you.
अरे बेऊ.
<laughs> पहा मित्रांनो, शिट्टी बिट्टी वाजते डायरेक्ट. वाजव आहे का शिट्टी वाजते मित्रांनो त्याला. आणि मस्त बाकी ते हे, अरे तिथं तुटला गुलाब तर तुटला नाही, हाय हाय, हे गुलाबाचं फुल आहे मित्रांनो, खायला आहे त्याला. आणि त्याच्यानंतर हे किंडर जॉय मध्ये किंडर जॉयचे याला पण खायला आहे मित्रांनो, याच्यात खायला आहे बघा याच्यात. आणि त्याच्यानंतर हे किंडर जॉय याच्यात काहीतरी गिफ्ट निघणार आहे. मागच्या वेळेस आपल्याला याच्यामध्ये मित्रांनो रोबोट निघला होता, हा ना बाबा बाबा? हा हा तल्ले हा हा, याच्यात निघला होता मित्रांनो रोबोट. आणि आता याच्यात डायरेक्ट काय, याच्यात पण काहीतरी निघणार आहे बरं का. बरं याला डायरेक्ट गाडी पण आहे बघा मग किती भारी, इतकं भारी भारी असतं ना मित्रांनो. साखरमध्ये आल्यानंतर आम्ही हेच घेत असते त्यांना घ्यायला. तुम्ही पण घेऊ शकता मित्रांनो टॉप ऑफ, त्याच्यानंतर जॅक जॉय, त्याच्यानंतर हे काय हॅपी टॉय, त्याच्यानंतर हे रोज लॉलीपॉप, त्याच्यानंतर हे काय आहे? हे डायनासोर आहे मित्रांनो, डायरेक्ट डायनासोर. हा डायनासोर, खतरनाक वाला डायनासोर आहे. हा गोला नाही तो डायनासोर आहे, डायनासोर. आणि डायनासोर लय डेंजर असतो, जाळ नाही होतो डायरेक्ट त्याच्या तोंडातून. <laughs> आता निघ ना जाळ. याला पण चाक आहे, हे बाय चाक फिरत आहे, हे बाय, हे बाय त्याला चाक आहे, बाय बाय हे ना बघ. हा सेल टाकावं लागते काय? अच्छा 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 अच्छा, सेल टाकावं लागतं काय? चला आता मित्रांनो आम्ही एवढं मस्तपैकी खाणार आहे, खेळणार आहे.
Bye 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 नाही करू शकत.
Bye bye. सबस्क्राईब
नाही करा. Bye bye.